Finally उद्या आम्ही जाणार आहोत एका ठिकाणी आणि आता आम्ही मस्त चार दिवस आमचे थोडे गेले, थोडे इकडे तिकडे डॉक्टर हे ते करण्यात, पण फायनली आता आम्ही जाणार आहोत. चार नाही सॉरी सहा दिवस. तर फायनली आम्ही आता उद्या सकाळी निघणार आहोत आणि उद्याची जी आमची फ्लाईट आहे उद्याची जी आमची फ्लाईट आहे फ्लाईट आहे आमची नाईन थर्टीला. तर आम्हाला सात वाजता पावणे सातला तरी घरातून निघावं लागेल. तर आता मी तुमच्याशी शेअर करते की त्याच्या आता उद्या जायचं आहे, तर म्हटलं आधी पहिल्यांदा पूर्ण किचन वगैरे आवरून घेऊया. तर आता जेवण वगैरे झालं आणि आता मी पूर्ण हे पहिल्यांदा किचन सगळं आवरून घेते, कारण काय आता येणार आहोत आम्ही चार ते पाच दिवसानंतर, तर पूर्ण सगळं किचन आवरते. आणि मला सकाळी उठायचं आहे साडेपाच वाजता, सॉरी पाच वाजता तरी उठावं लागेल. तर मग सगळं आवरून मला निघता येईल टाईमवर. आमच्या समोर एक राहतात, त्यांना आम्ही सांगितलंय की आम्हाला ड्रॉप करा म्हणून एअरपोर्टला, सो ते आम्हाला ड्रॉप करतील. आणि तर मी आता हे सगळं आवरून घेते पटापट. तर आता किचन वगैरे सगळं आवरून झालं, डिशवॉशर लावला आणि आता कचरा वगैरे सगळं टाकून घेते, म्हणजे सकाळी माझी घाई नाही होणार. पूर्ण घरात सगळीकडे झाडू वगैरे मारून घेतली, पूर्ण घर स्वच्छ करून घेतलं. कारण आता चार फोर डेज तरी नाही येणार आहोत, ट्युजडेला येणार संध्याकाळी, त्याच्यामुळे चला आता ट्रॅश इथे बाजूलाच आहे तर तिथे मी टाकून येते. तर माझी आता बाकीची सगळी कामं आवरून झाली आहेत, वाजलेत आता दहा. तर ही आहे डायपर बॅग, मुली अशा येऊन बसल्यात, रडारड चालू झाली आहे आता अनिकाची. तर ह्या डायपर बॅगमध्ये मी दुधाच्या बॉटल घेतल्या आहेत, त्याच्यानंतर लाग वाटेत लागणारं खाऊ घेतलं आहे, मेडिसिन जी एमर्जन्सी लागते ती सगळी घेतली आहे. आणि अजून काय काय अजून बऱ्याच म्हणजे भुवी हिची खिचडी आता करून ठेवली आहे अनिकाची, ती सकाळी घेईन. आमच्यासाठी थेपले बनवून ठेवले आहेत, ते पण मी सकाळी घेईन, आतमध्ये ठेवेन. त्यानंतर आता ही एक छोटी बॅग आहे जी साईड बॅग आहे. तर इथे कसं आहे, इथे काही भरपूर असे डॉक्युमेंट नाही लागत, कारण हे तर नॉर्मल आपण डोमेस्टिकलाच जातोय, पण आपण इंडियन सिटीजन असल्यामुळे पासपोर्ट म्हणजे ह्या दोघींचे पासपोर्ट तर लागणार, कारण ह्यांच्याकडे I D card काय नाही आहे. आणि हा आहे अनिकाचा, हा बघा ती यू एस सिटीजन आहे, तर हिचा युनायटेड स्टेटवाला हा असा असतो पासपोर्ट. आणि हे आहेत नो वन भुई, हे आहेत भुवीचे पासपोर्ट, दोन आहेत, कारण एक आता पाच वर्षानंतर रिन्यू केला त्याच्यामुळे. तर विजा स्टॅम्प. तर माझ्याकडे हे माझं जे कॅलिफोर्नियाचं रिअल I D आहे तर ते माझ्याकडे असल्यामुळे मी मला काही पासपोर्ट वगैरे नाही लागणार, तर ह्याच्यावर मी ट्रॅव्हल करू शकते. तर झाली आता मी ही जी, आणि एक पेन पण ठेवलं आहे आतमध्ये बॅगमध्ये, तर ही एकच साईड बॅग मी घेणार आहे. आणि चला आता मुलांना झोपवते आणि मग उद्या मला सकाळी पुन्हा पाच वाजता उठायचं पण आहे आणि बाकीची पण तयारी करायची आहे. तर मी इथल्या इथेच आहे, पण म्हणजे कॅलिफोर्निया टू कुठे जाणार आहोत तो प्रवास मी कशी करते हे मी तुमच्यासोबत शेअर करेन. भुवीसोबत मी गेली आहे एकटी, पण दोन अनिकासोबत मी पहिल्यांदाच जाणार आहे. भुवी पासपोर्ट आहे तो, तर मी सगळं शेअर करेन माझी जर्नी जी आहे ती. तर चला आता आपण भेटूया डायरेक्ट उद्या सकाळी. तर गुड मॉर्निंग, मी कांचन आणि स्वागत आहे आपल्या Kokan family in U S A या चॅनलवर. तर फायनली आम्ही आफ्टर सिक्स डे नंतर चाललो आहे. तर मी आता उठली पावणे पाचला आणि त्याच्यानंतर मग सगळी तयारी केली, बॅग वगैरे भरली, पराठे वगैरे दही ते सगळं भरलं. त्याच्यानंतर मी आंघोळ केली, मी रेडी झाली. त्यानंतर भुवीला उठवलं. ॲक्च्युली रात्री आंघोळ घालून ठेवणार होती, पण तिचे केस हेअर वॉश करायचे होते म्हणून म्हटलं आता पुन्हा आंघोळ घालूया तिला. तर मग आता तिचे हेअर वॉश वगैरे केले, तिची तिला पूर्ण रेडी केला, तिला खा ब्रेकफास्ट दिला आणि आता उठवते अनिकाला, मग तिला आंघोळ वगैरे घालून मग तिची तयारी करते. बाकी सगळं तसं रेडी झालेलं आहे झालेली आहे. आता भुवी करते ब्रेकफास्टला, बनाना खाते, बाकी काय तशी सकाळीच ती खाणार नाही है ना. तू हॅपी आहेस? पप्पांना भेटायला चालली आहेस? तर आता वाजलेच सव्वा सहा आणि आता आम्ही झालो आहे रेडी, आम्ही झालो आहे लेली. अनिकाची पण आंघोळ झाली, अनिकाला मिल्क बनवलं आणि आता आम्ही रेडी झालो आहेत. आता माझे क्लास सोडायला येणार, त्यांचं वेट करतोय वॉच. तर चला आता एअरपोर्टला जाऊन मग बोलते तुमच्याशी. खूपच गर्दी आहे एअरपोर्टला, आम्ही पोचलोय पण गर्दी खूपच आहे. काहीतरी इंटरनेटची सकाळपासून प्रॉब्लेम झालेले आहे, तर त्याच्यामुळे तुम्हाला आता मी दाखवते किती गर्दी आहे. सिक्युरिटी चेकला खूपच उशीर लागलाय सिक्युरिटी चेकला. आणि आता हे बेबी फूड वगैरे आतमध्ये असल्यामुळे ते टेस्टिंगला गेलंय. सिक्युरिटी चेक नंतर मला खूपच वेळ लागला, कारण बेबी फूड वगैरे होतं. त्याच्यानंतर इथे कसं बेबी वॉटर वगैरे असल्यानंतर ड्रग टेस्ट केली जाते. त्यांना काही म्हणजे असं बेबी फूड आपल्यासोबत आहे, वॉटर आहे आणि मी दुधाचे पाव म्हणजे जे छोटे पाऊच घेतलेले तर त्याची टेस्ट झाली आणि मग खूप वेळ लागला. ते माझं सामान दुसऱ्या डेस्कवर गेलं आणि पुन्हा मला पुन्हा मला ते रिटर्न घेऊन गेले आणि पूर्ण त्यांनी माझी मेडिकल टेस्ट केली, तर त्यामुळे मला खूप जास्त उशीर लागला. ते बॅगा असतात ज्यांना त्यांना डाऊट वगैरे येतो किंवा बेबी फूड वगैरे ज्याच्यात जास्त असतं तर त्या बॅगा अशा ह्या काउंटरवर येतात. तर आता मी आली आहे गेटच्या इथे चालली आहे.
आणि खूप कठीण होतं दोन्ही मुलांसोबत, कारण ज्यावेळी मला मेडिकल टेस्टला घेऊन गेले तर त्यांनी मला तेच विचारलं की तुला आता हँड्सअप करावे लागतील आणि मेडिकल टेस्ट होणार तुझी, सो आर you ready? तर मग मी म्हटलं मुलांना तर बोलली मुलांना तुला बाहेर ठेवावं लागेल. आणि मग मी दोघांनाही तिथे ठेवलं, कारण त्यांनी मला पहिलं हेच विचारलेलं की तुझ्यासोबत अजून कोण आहे का, म्हटलं नाही. तर मग ते मला घेऊन गेले आणि दोघीही बाहेर होत्या. सो झालं. आणि आता मी इथे आली आहे, गेटकडे चालली आहे. भुई पुढे चल, पुढे चल, व्हिडिओ घेते, पुढे पुढे. सकाळपासून मी जसं बोलले की इंटरनेटचं काहीतरी प्रॉब्लेम झालेला, तर त्यांची सिस्टम डाऊन झालेली. आता तर सगळीकडेच म्हणजे आज एवढी गर्दी आहे की लोकांना बसायलाही जागा नाही आहे, एवढी गर्दी आहे. हे बघा लोक असे खाली बसली आहे. काय हवं भोये? हा
About a two-hour wait here uh, if you would like uh, to rebook. And
खूपच म्हणजे खूपच गर्दी आहे, बसायला जागा पण नाही आहे, आम्ही उभेच आहोत. सो आता मी इथे भुवीला डोनट हवा झालाय म्हणून तिथे उभी करून आली आहे, तिला लाईनमध्ये थांबली आहे डोनट घ्यायला. एवढी म्हणजे खूपच हालत झाली माझी आज, एवढी तर कधीच इंडियाला जाताना पण नाही झाली. तर मला कधी इंडियाला जाताना पण एवढी हालत नाही झाली, तर एवढी इथे इथल्या इथे. ओके, फायनली आता आमचं बोर्डिंग चालू झालंय आणि बघू आता कधी आमचा नंबर येतो. ते खूप ॲडव्हेंचर ट्रिप झाली आहे, कारण हा पूर्ण ग्लोबलमध्ये प्रॉब्लेम झाला आहे. म्हणजे ज्या बॅगा असतात चेक इनच्या त्याही त्यांची मशीन नाही चालत होती, त्यांनी फक्त जस्ट कलेक्ट केल्या आहेत. लोकांच्या त्या बॅगा पोहोचतील की नाही हेही त्यांना माहिती नाही आहे. तर आता बघू. तर आत इतका हा पूर्ण ग्लोबल म्हणजे पूर्ण वर्ल्डमध्ये हा प्रॉब्लेम चालू आहे की हे बघा आता तुम्हाला मी दाखवते, इथे एल सी डी वगैरे जे आहेत ते काहीच चालू नाही आहे, फक्त एकच चालू आहे ज्याच्यावर समजतंय की गेट ऑन झाला आहे की नाही ते. काही काही लोकांच्या ज्या बॅगा आहेत त्या बेल्ट पण बंद झालेले आहेत, तेही तिथे बॅगा पोचतील की नाही हे माहिती नाही. I am lucky की मी माझ्या बॅगा पहिल्याच अनिकेत सोबत पाठवल्या आहे. फायनली आम्ही आतमध्ये चाललोय फ्लाईटमध्ये. खूपच मोठी ॲडव्हेंचर जर्नी झाली आहे आजची. पुढे पुढे फ्लाईटमध्ये बसलोय, पण अजूनही काही फ्लाईट आमची टेक ऑफ होत नाहीये. ऑलरेडी तीन तास लेट झाले.
फायनली आता फ्लाईट चालू झाली आहे, टेक ऑफला सुरुवात होते आहे आणि जवळजवळ साडेतीन तास डिले झाली आहे फ्लाईट, पण फायनली सुटली. आजचा हा जो प्रॉब्लेम आला जो वर्ल्ड वाईज आलेला आहे पूर्ण, तर आणि त्याच्यात आम्ही सापडलो. तर आता आम्ही इथे आणलंय मी अ, हे थेपले आणलेत आणि दही आणलंय, तर ते आता मी मुलांना भरवून घेते. ॲक्च्युली आता अनिकाला भरवून घेतलं दोघांनाही आणि आता हे दोघं स्नॅक्स खात आहेत, एकाच सीटवर बसवले दोघांनाही बेल्ट लावून, है ना. इथे मस्तपैकी खाते, स्नॅक्स खाते अनु एकाच बेल्ट मध्ये. अगं असं नको करू पोरी. अजून आहे आहे अजून पोचायला एक तास आहे, अजून वन अँड हाफ आवर लागेल पोचायला. आता जस्ट स्ट्रोलर मिळाला, दुसऱ्या डोअरवर आलेला होता. तर आता मी चालली आहे बाहेर, अनिकेत आले आहेत तिकडे. लो इथे बॅगेज क्लेमच्या इथे बघू अनिकेत कुठे दिसत आहेत का. तो रडलेले तसे तिकडे चल, सेव्हनच्या इथे, तिकडे चल, पुढे चल. बघ पप्पा कुठे दिसत आहेत ते बघ. हा ते बघ.
चले
फायनली कुठे आलोय, कुठे आलोय?
तुम्ही कुठे आले? न्यूयॉर्क. न्यूयॉर्क आता बघू, खूप वेळा पूर्ण दिवस गेला याच्यात आता.
न्यूयॉर्कला. तर आता बघू, आता बघू पुढचे तीन चार दिवस न्यूयॉर्कचे व्लॉग येतील चॅनलवर. खूपच ॲडव्हेंचर वाली जर्नी झाली आहे आणि अनिका तर इतकी खुश झाली की बघायला नको. तर आता अनिकेत भेटले, आता चाललोय आम्ही. आता न्यूयॉर्क बघूया कसं आहे ते. मी तर पहिल्यांदाच आली आहे न्यूयॉर्कमध्ये. तर आता आम्ही जाणार आहोत अनिकेतच्या एका फ्रेंडच्या घरी. अ, तर ॲक्च्युली अनिकेतने पहिल्यांदा हॉटेल बुक केलेलं, पण तिने नंतर ते कॅन्सल करायला सांगितलं. तर आणि ती लोक बाहेर जाणार आहेत उद्या, तर आम्ही आता त्यांच्या घरी जाणार आहोत. तर त्याच्या आधी इथून खूपच अ, कॅबने जाण्यापेक्षा आम्ही म्हटलं बसने थोडं बस इथलं एक्सप्लोअर करत जाऊया, कारण आमच्याकडे जास्त सामान नाही आहे. त्याच्यामुळे बॅगा मी पहिल्याच पाठवलेल्या आणि ते माझं लक होतं की मी पहिल्याच बॅगा पाठवल्या.
तर अशा प्रकारे आजची जी ॲडव्हेंचर जर्नी आहे ती मी दोन्ही मुलांसोबत फायनली न्यूयॉर्कला पोचली.
सो आता बघू बस कधीची आहे ती. तसे आठ वाजून गेलेत आता.
तर न्यूयॉर्क एअरपोर्टवरून घरापर्यंत आम्ही कशी आलो वगैरे ते सगळं तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये समजेल. तर न्यूयॉर्कचे जे व्लॉग आहेत ते नक्की पहा. आजचा व्हिडिओ इथे एंड करते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय आणि स्वतःची काळजी घ्या.